फक्त कसं होतं की प्रत्येक वेळेस भेट होत नाही, येणं होत नाही, कधी आलो तर मंदिरात जाणं होत नाही, पण एकंदरीत वातावरण चांगलं आहे. तुला काय प्रश्न विचारायचे तू विचारून टाक आज बिनधास्त.
तुम्ही एक आता चांगलं बोलला. सूर्यवंशी साहेब, एक सूचना असेल, पुढच्या वेळी जेव्हा डिनर मीटिंग असेल ना तर पूर्ण फॅमिली सेट ठेवावी.
हां,
नक्कीच नक्की ठेवायची, एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.
नाही नाही, फॅमिली 10% लोकांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे,
सर तुमचा हा बरोबर आहे, काही गोष्टी करता येत नाही.
लक्षात.
सर तुमचा अनुभव तगडा आहे.
आणि आणि कसं आहे, फॅमिलीसोबत म्हणजे बरेच प्रॉब्लेम येतात. 10% लोकांनी टाळ्या वाजवल्या. आणि हे जर लक्ष्मी केमिकल्सचं ठिकाण असं निवडलं तर गर्वानं सांगलं कुठे झालं, शिर्डीला चाललो, शिर्डीला. म्हणजे शंका घ्यायचं काही काम नाही.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद सर. आता
शिर्डीला गेलो म्हटलं मी काय करत नाही, पडला सगळा व्यवस्थित. हा बोल.
सर तुमच्या चेहऱ्याकडे बघितलं ना एक असं वातावरण तयार होतं की बघतच राहावं. पण तुम्ही या कलेकडे कसे वळला सर, आणि एक तुमचा एक अनुभव तुम्हाला लगेच शेअर करायचा आहे. तुम्ही या कलेकडे कसे वळाला?
किडा दुसरं काय.
कसला फारच? पण सर त्या
96ला यांनी कंपनी स्थापन केली.
6 हो,
हा साधारण 85चा किडा आहे. याच्या आधी कृषी सम्राट आला असतं तर कदाचित त्यांनी तो किडा तेव्हाच मारून टाकला असता.
त्यांना किड्यावर निर्मिती करावं लागेल सर एखादी.
पण तो काय झाला, कृषी सम्राट नसल्यामुळे तो पनपला. आणि मग काय, एक प्रत्येकाला कशी आपली आपली एक आवड असते, एक छंद असते. पण तो असा प्रत्येक जण जोपासते, त्यात जोपासते सगळेच जण. पण म्हणजे जसं कॉलेजमध्ये शाळेमध्ये पोरी सगळ्यांनाच आवडतं आणि सगळ्याची एक एक फेवरेट असतेच असते. पण तिच्याशीच लग्न होईल असं काही नाही. आमचं असं झालंय की आमचं तिच्याशीच लग्न झालंय असं समजा, म्हणून तो आनंद जगात आहे. त्यामुळे कलाक्षेत्रात जास्त होतो पहिल्यापासून.
आणि तुमच्या भाषेमध्ये गोडवा आहे आणि खूप टायमिंग आहे, वऱ्हाडी भाषा.
हा
एक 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 डायलॉग आपल्याला ऐकायला आवडेल, ऐकायचं आहे का?
हा नाही, आता मी वऱ्हाडीतच बोलून आलो ना, एक डायलॉग काय सगळे वऱ्हाडीतच बोलून आलो आता.
नाही पण सर त्या स्टाईलमध्ये जरा एक वेगळी मजा आहे, थोडंसं ऐकायला आवडेल.
हा हा हा
आवडेल ना?
अरे पण मी वऱ्हाडीतच बोलून आलो ना, सगळे वऱ्हाडीतच बोलून आलो.
हा ठीक आहे.
हा बोल तू.
आणि एक तुमचा फेमस डायलॉग आहे, तो डायलॉग त्यांना ऐकायचा आहे.
हा
काहीतरी कायम एक शब्द तुमच्या तोंडून असतो, तो ऐकायचा
मला माहित नाही कोणता फेमस आहे.
आहे. आहे तुम्हाला माहिती का?
नाही बाबा,
तुम्हाला माहिती कुणाला?
नाही
क्या बात आहे सर, आलं ना सर शब्द. त्या दादासाठी टाळ्या झाल्या पाहिजे.
म्हणजे
पुढे उभे राहा सर तुम्ही.
अरे पण भैताडा मी म्हणू शकत नाही आता.
पण ते म्हटले.
याचा अख्खा खर्च वाया जाईल ना मग.
आणि
लक्ष्मी केली घेऊन एवढा खर्च केला, आपण बैताळा बनवतो समोर. असं आहे.
आणि तुम्हाला सांगू का, ही मुलाखत नाही आहे, हे फक्त एंटरटेनमेंट करायचं आहे आणि म्हणून मुलाखत फार सिरियस असते. मग काय झालं सर, तुम्ही प्रेम केलं भाऊ? प्रेम.
प्रेम कोणावर?
तर प्रेमाच्या अनेक गोष्टी सर. मला विचारायचं, लग्नाच्या अगोदर प्रेम केलं
बापरे, खूपदा.
कोणावर?
दोनदा तर मार पण बसला.
काय झालं? प्रेम म्हणलं की यांच्या डोक्यात लगेच काळ.
मग मग मला समजलं प्रेम बिम काही नसते, काय खरं नसते.
ऐका ना,
आपण ज्या हिमतीनं प्रेम करतो त्या हिमतीनं समोरचा आपल्याला साथ देत नाही. मला माहीतच नाही म्हणे ह्या कधी आला घरी तर. मग असं आहे ते.
आता काय झालं सर, प्रेम म्हणलं आपल्या डोक्यात भाषाच आपली अशी आहे की प्रेम म्हणले यांच्या डोक्यात लगेच काळ आला.
हा हा
तो प्रेम आई वडिलांवर असतो, देवावर असतो, भावावर असतो आणि म्हणून मी तुम्हाला प्रेम विचारलंय.
हा ते असते, पण त्याच्याबद्दल फार कोणी विचारत नाही. आई बाबा तर देवावर सगळं प्रेम असते, पण आपल्याला चार चौकात करून तुमचं काय लग्नाच्या आधी काही होतं का आपलं? आता लग्नाच्या आधी आईवर तुमचं प्रेम होतं का असं कोणी विचारत नाही ना, ते असतेच आपलं.
पण मी विचारण्याचं कारण असं आहे की आता मीटिंगला इथे आपण सगळे पुरुष आहोत आणि म्हणून मी सगळ्यांच्या परवानगी तुम्हाला हा प्रश्न बिनधास्त विचारला.
हा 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 हा.
फक्त युट्यूबवर आहे.